सांबरे तालुका गडहिंग्लज येथे आज एक भीषण घटना घडली असून दत्त जयंतीनिमित्त गावात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाप्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळाने ज्येष्ठ नागरिक, महिला, चिमुकली मुले यांना उलटी व जुलाबाचा त्रास सुरू झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच गोडसाखरचे संचालक विद्याधर गुर्बे, गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष महेश कोरी, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्यासह नरेंद्र भद्रापूर, संदीप कुराडे यांच्यासह आदी कार्यकर्त्यांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत रुग्णांना मदत कार्य सुरू केले. तसेच येथील वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत यांच्या नेतृत्वाखालील टीम रुग्णांच्यावर उपचार करत असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टर खोत यांनी सत्यवार्ता न्यूजशी बोलताना दिली आहे. हा नेमका आज काय प्रकार झालेला आहे?
गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे या जागी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसाद होता आणि त्या महाप्रसादातील प्रसाद खाल्ल्यानंतर घेतल्यानंतर चार तासांनी काही लोक, तरुणांना, काही मुलांना, काही वृद्धांना उलटी आणि संडास असा अशा वे असा आजार जाणवायला लागला आणि त्यानंतर काही लोक मुंगुरवाडी, काही लोक नेसरी आणि काही केलीसारख्या ठिकाणी ॲडमिट झालेले आहेत. आणि गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयामध्ये सध्या तीस ते पस्तीस लहान वयातील मुलांना इथं ॲडमिट केलेलं आपण पाहतोय. आता सर्वजण स्टेबल आहेत, कोणताही त्रास या मुलांना जाणवत नाही आहे. सगळे एकदम स्टेबल असलेले ते आम्ही पाहतोय.
आपल्याला ही माहिती कधी मिळाली? प्रशासनाशी आपलं काही बोलणं झालंय काय?
मला गडहिंग्लजमधल्या काही नागरिकांनी सांगितलं की अशा प्रकारची घटना सांबरे इथे घडलेली आहे. मला फोनद्वारे समजल्यानंतर मी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलो. सर्व रुग्णांच्या इथल्या मुलांची मी विचारपूस केलेली आहे. सर्वजण एकदम व्यवस्थित आहेत. आता कुणाला इथं त्रास झालेला जाणवत नाही आहे.
धन्यवाद.
आज या ठिकाणी सांबरे या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन या गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आलेलं होतं. पण आजची असणारी जी ढगाळ परिस्थिती होती त्या ह्याच्यात दुपारनंतर जे जेवणाचा जेवण जे वाढलं गेलं त्यामध्ये एक दोन पंक्तींना जेवण जे वाढलं गेलं त्यामध्ये भाजी बहुतेक त्याच्यामध्ये थोडीशी बाद झाली होती आणि त्याच्यामुळे ह्या म्हणजे लहान मुलं असतील, वयस्क माणसं असतील, जी दुपारच्या टप्प्याची जेवली त्यांना हा त्रास सुरू झालेला आहे. आणि हा त्रास सुरू झाल्यानंतर मग नेसरी आर एच असेल, कानडेवाडी असेल, काही प्रायव्हेट प्रायव्हेट या ठिकाणी हॉस्पिटलला गेलेत आणि जी काही सिरियस होते आणि लहान मुलं होती त्या ठिकाणी आज हंड्रेड बेड इथं आणलेले आहेत. या सगळ्याच ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा द्यायचं काम हे सगळे डॉक्टर मंडळी करत आहेत. बऱ्यापैकी परिस्थिती आता हाता या ठिकाणी हाताखाली आलेली आहे, काही अडचण येणार नाही इथं.
अतिशय चांगली सेवा या ठिकाणी चालू आहे.
आपल्या प्रशासनाशी काही बोलणं झालं की हा प्रकार आपल्या लक्षात कधी आला?
मला गावातून एक फोन आला की साहेब असं असं झालेलं आहे आणि जास्तीत जास्त यंत्रणा लावायला पाहिजेत. त्यावेळेला मी या ठिकाणी हंड्रेड बेडचे आमचे जे अधीक्षक आहेत आदरणीय खोत साहेब त्यांना विनंती केली. ते म्हणाले की साहेब यंत्रणा सगळी तयार आहे, तुमचे जे काही पेशंट सिरियस असतील इकडे पाठवून द्या, आम्ही त्या पद्धतीनं काम करू. व्हिडिओ साहेबांशी बोलणं झालं. व्हिडिओ साहेबांनी लगेच आपली जी यंत्रणा आहे पी एच ओ असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील दोन तीन तालुक्याचे, ते या ठिकाणी मग कानडेवाडला असतील, नेसरीला असतील, त्याचबरोबर या ठिकाणी का गावामध्ये देखील जी लोकं दुपारी जेवलेली आहेत त्या सगळ्यांचं चेकअप या ठिकाणी गावामध्ये सुद्धा हॉलमध्ये एकत्र चालू आहे.
आता परिस्थिती नियंत्रणाखाली आहे काय?
बऱ्यापैकी परिस्थिती नियंत्रण आली. एक दोन तीन पेशंट जर सोडले थोडे वयस्कर असणारे तर बाकीची परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. मुलांची वगैरे परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. अगदी सेवा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे.
धन्यवाद. हा नेमका काय विषय आहे आणि आपल्या लक्षात कधी आले?
हे अ, सहा वाजता मा- मला फोन आला विद्याधर गुर्वेंचा की असं असं सांबऱ्याची फूड पॉयझन झालेलं आहे जेवणातून आणि जवळपास एक दोन अडीचशे पेशंट इथं आणत आहोत. ज्यावेळेला इथं आम्ही आलो त्यावेळेला ही लहान लहान मुलं या ठिकाणी आलेली आहेत आणि इथं उपचारसुद्धा चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. त्यामुळं पे आता पेशंट ही लहान मुलं असतील किंवा वयस्कर असतील ती आता उपचार घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं होत आहेत.
आता जे इथले प्रशासकीय प्रमुख आहेत खोत सर यांच्याशी आपलं काही बोलणं झालं काय?
त्यांच्याशी बोलणं झालं, सगळे बेड अवेलेबल केलेले आहेत. अजूनही काही पेशंट नेसरीहून येत आहेत तर त्यांची सुद्धा सोय इथं केलेली आहे आणि बेडची अवेलेबल करून ठेवलेली आहे आणि डॉक्टर सगळे इथं आहेत.
तरी किती पेशंट किती रुग्ण इथं दाखल झालेले आहेत?
जवळपास मला वाटतं एक सत्तर ऐंशी पेशंट इथं आहेत, अजूनही थोडे येत आहेत.